माझ्या बहिणी, चुलत बहिणीच्या नवऱ्याने एक फार उत्तम कॉमेंट पाठवली होती, जी तेव्हा तोपर्यंत माझ्याही लक्षात नाही. प्रोमो आला, भारी झालाय प्रोमो म्हणला, आणि तुला असं नाही वाटत की खलनायकाला सेंट्रिक ठेवून पहिलाच प्रोमो केला असेल?
<laughs>
म्हणलं हो रे, मी नाही विचार केला याचा कधी.
Because मी अशा पद्धतीची भूमिका केली नव्हती, त्यामुळे मला पहिले धाकधूक झाली की बापरे, खलनायिकेसाठी आपल्याला विचार केला जातोय. सो ती एक धाकधूक होती, भीती होती. म्हणजे तिला, ती आणि माझी आई दोघी जणी खूप मोठ्या क्रिटिक आहेत माझ्या. सो त्यांचं असं आहे की त्यांना अजूनही, माझ्या लेकीला तर मी विलन वाटतेच, त्यात काही न- नवीन नाही आहे, त्यामुळे शी वॉज व्हेरी हॅपी. आणि आईने तर कायमच मला अ, खूप असं इझिली असं प्रेज केलेलं नाही आहे.
माझ्या आई वडिलांचं एक आहे की ज्या मालिकेमध्ये मी असतो ती मालिका ते बघायला सुरुवात करतात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. nashibvan ही मालिका तुमच्या भेटीस येते आणि या मालिकेतील गोड म्हणू की तिखट आता मलाच समजत नाहीये, कारण ते खूप गोड कलाकार आहे पण ते खूप तिखट भूमिका साकारतात. सो असे दोघेही गोड कलाकार माझ्यासोबत, कसे आहात?
मी मस्त.
मस्त, खूप धमाल. <laughs>
येस, पण आता नवीन मालिका येते आणि ज्यात तिखट भूमिका अशी साकारताय तुम्ही, मला सांगा जेव्हा अशा भूमिकेसाठी विचारणा येते, कारण मला असं वाटतं की कलाकाराला अशा भूमिका करायला खूप मजा येते, कारण की खूप रंग आपण त्यातले दाखवू शकतो. मला हेच ऐकायचं की कसा होता इथपर्यंत येण्याचा हा प्रवास?
अ, खूप छान होता. अ, जसं तू म्हणालीस की <clears throat> खलनायिकेची भूमिका आणि ती ती करणं ह्याच्यामध्ये खूप एक मजा असते आणि ती मला आता पहिल्यांदा करायला मिळते, त्यामुळे अ, मला खूप उत्सुकता आहे. अ, भरपूर काही आम्ही शूट सुरू केलेलं आहे, काही सीन्स झालेले आहेत आणि ते करताना आता मला कळायला लागलं की हळूहळू मी ते एन्जॉय करते. ती नेगेटिव्ह साईड माझ्यातली सुद्धा मी थोडीशी <laughs> एन्जॉय करते आणि बाहेर येते. सो ते ब- खूप चॅलेंजिंग होतं आणि ऑफकोर्स ताकदीची जी जी टीम आहे माझ्याबरोबर, मग ते डिरेक्टर असू देत, रायटर असू देत, सहकलाकार असू देत, या सगळ्यांमुळेच ते काम थोडं सोपं होतं, कारण ते ती एक सिस्टीम, सपोर्ट सिस्टीम तुम्हाला असते सांभाळून घ्यायला आणि त्याकरता खरंच मी खूप nashibvan आहे.
येस, पण सर जेव्हा प्रोमो सुरू झाला तो येणारा एक आवाज, दणकट तो आवाज आलाय आणि त्यात ती भूमिका जी उखरून निघते, कमाल आहे. काय सांगणार या भूमिकेबद्दल?
मला या प्रोमोबद्दल माझ्या जिजाजींनी, म्हणजे माझ्या बहिणी, चुलत बहिणीच्या नवऱ्याने एक फार उत्तम कॉमेंट पाठवली होती, जी तेव्हा तोपर्यंत माझ्याही लक्षात नाही. प्रोमो आला, लोकांना आवडला, तो म्हणला भारी झालाय प्रोमो म्हणला, आणि तुला असं नाही वाटत की खलनायकाला सेंट्रिक ठेवून पहिलाच प्रोमो केला असेल?
<laughs>
म्हणलं हो रे, मी नाही विचार केला याचा कधी. पण येस, म्हणजे त्या पात्राचं तेवढं महत्त्व, त्या मी म्हटलं तसं की हे पात्र असं आहे की यांनी केलेल्या गुन्ह्यांच्या भोवती ते सगळं फिरणार आहे.
आणि nashibvan ते टायटल त्याच्याचसाठी आहे की कसं ते नशीब तुम्हाला कुठे कुठे घेऊन जातं याची कथा म्हणजेच nashibvan आहे.
आपण नेहमीच म्हणतो की मेहनत प्लस नशीब ह्या दोघांची साथ हवी आहे. सो मला त्याविषयी ऐकायचं, तुमचं काय त्यावर मत आहे?
हो, ऑफकोर्स, म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी मेहनत लागतेच आणि मग ऑफकोर्स नशीब तुम्हाला साथ देतं, नाही देत, आणि नाहीच साथ दिली तरीसुद्धा तुम्ही मेहनतीने आणखीन ते कसं अ, त्याला चेंज करू शकता. कारण मला असं वाटतं की नशीब तुम्ही चेंज करूही शकता, ते तुमच्या हातात आहे. आणि ते मला असं वाटतं की प्रयत्नांची पराकाष्ठा करून तुम्ही थोडंफार बदलायचा प्रयत्न करू शकता किंवा बेटर करू शकता. सो नेहमीच मेहनत आधी आणि मग नशीब.
मला आता पंडित भीमसेन जोशी आठवतात, त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये ते म्हणाले होते की कलाकाराला तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक, चांगला गुरु लाभणं. दोन, चांगला रियाज, म्हणजे आपण ज्याला मेहनत म्हणतो की मेहनत किंवा रियाज, आणि तिसरं चांगलं नशीब. त्यामुळे नशीब असणं हे खूप महत्त्वाचं आहे, डेफिनेटली आहे. आणि वपूंचं एक, वपू काळ्यांचं एक वाक्य मला आठवतं की आपण काही एखादी गोष्ट घडली ना, जाऊ दे तू प्रयत्न केलास ना, जाऊ दे, शेवटी नशीब. शेवटी नशीब नाही, आधी नशीब, <laughs> मग बाकीच्या गोष्टी, असं एक त्यांचे एक आहे. पण खूप इंटरेस्टिंग, ही नशीब नावाची गोष्टच खूप इंटरेस्टिंग आहे. काही लोकांना आपण nashibvan का म्हणतो आणि काही लोकांकडे ते नशीब कसं वळतं, ही मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाने अनुभवलेली गोष्ट असते. त्यामुळे त्याही दृष्टीने मला हे नाव जास्त समर्पक वाटतं या मालिकेचं.
या सगळ्यासोबतच जेव्हा कोठारे विजनमधनं फोन येतो, ते एक ही एक नशिबाचाच भाग असतो. सो तो फोन पहिल्यांदा आला आणि अशा भूमिकेसाठी जेव्हा विचारणा झाली, एक असतं ना की आपल्या मनात एक थॉट येतो की अरे नेमकं काय घडलं असं एवढ्या वेळातच, ते काय होतं नेमकं?
मी जसं म्हटलं तसं because मी अशा पद्धतीची भूमिका केली नव्हती, त्यामुळे मला पहिले धाकधूक झाली की बापरे, खलनायिकेसाठी आपल्याला विचार केला जातोय. सो ती एक धाकधूक होती, भीती होती आणि म्हणून कदाचित थोडीशी मी कचरत होते की काय करू, काय करू, जमेल का नाही का. पण अर्थातच यायचं होतं टेलिव्हिजनवरती आणि सगळ्या गोष्टी छान जुळून आलेल्या होत्या, त्यामुळे असं झालं की जाऊ दे, आपण एकदा उडी मारूया, मग पोहता येईल आपोआप.
मी म्हटलं तसं मला अशा भूमिकेचा अशा भूमिकेचा शोध सुरू होता माझा, पण ते काही येत नव्हतं हातात. त्यामुळे ज्या क्षणी मला त्याचा फोन आला आणि म्हणलं असं असं आहे, पण सर मेन मेन विलन आहे, विलनच्या याच्यातल्या घरातली गोष्ट आहे आणि असं, मग म्हणलं हा, this is the role. आणि मग माझा तो शोध थांबवला मी. आणि जोपर्यंत शू शूट सुरू होत नव्हतं तोपर्यंत खरंच खूप मोठ्या मोठ्या कमिटमेंट्स येत गेले. हिंदी चित्रपटांच्या दोन कमिटमेंट्स आल्या, पण मी त्या नाही घेतल्या, कारण की मी हे जास्त वे केलं की म्हणलं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण सी टेलिव्हिजनची पॉप्युलॅरिटी, टेलिव्हिजनचा रीच हा खूप मोठा असतो आणि हे जर असं पात्र असेल इतकं फ्लेवरफुल, ते आपण नक्कीच करावं.
नक्कीच. आता चित्रपटाचा विषय निघाला म्हणून चित्रपट की मालिका असं एक असतं ना की नेमकं कशात जास्त मजा येते, काय असेल ते?
अरे I think असं हा खूपच काय म्हणतात ना ट्रिकी क्वेश्चन आहे, हा अनफेअर क्वेश्चन आहे, कारण की कलाकाराला माध्यम हे कुठचंही असू देत, मग ते उद्या स्ट्रीट प्ले जरी करायचं म्हटलं तरी तेवढीच मजा येऊ शकते त्याच्यामध्ये.
अनफेअर.
त्यामुळे माध्यम हे कोणतंही असू दे, अ, कला सादर करणं हे कलाकारासाठी खूप मोठी गोष्ट असते आणि त्यातनं त्याला जास्त आनंद मिळतो. त्यामुळे ते टेलिव्हिजन असू देत, ओ टी टी असू देत किंवा फिल्म असू देत. So yes.
Sir तुम्ही काय सांगाल, कारण की टेलिव्हिजनमध्ये एक मोठा ब्रेक घेऊन जेव्हा आपण पुन्हा एकदा येतो तेव्हा धाकधूक असते. सो मालिका की चित्रपट?
मालिका की चित्रपट ह्या प्रश्नाला मी एक पुढे जोडतो की दोन्हीमध्ये ना मेहनत कशात जास्त आहे असं आपण तो ट्रीट करूया.
<laughs>
I think challenging in all the mediums is television.
Correct.
चित्रपटाचं काय होतं, काही दिवसांची कमिटमेंट असते ना, चल दोन महिने चित्रपट चालला तरी साठच दिवस झाले. इथे तुम्ही वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, आणि जर ते लोकांना आवडत गेलं तर ते पुढे किती वर्ष चालेल हे तुमच्या हातात नसतं. सो मेहनत जर म्हणशील ना, physical, mental, as the character, सगळ्यात जास्त टेलिव्हिजन.
कन्सिस्टन्सी.
त्या सगळ्यासोबत प्रेक्षकांचं प्रेमही असतंच. मला एक सांगणार की घरून काय प्रतिक्रिया होत्या, लेकीची काय प्रतिक्रिया होती?
अ, लेक माझी खूप मोठी क्रिटिक आहे माझी. <laughs> म्हणजे तिला, ती आणि माझी आई दोघी जणी खूप मोठ्या क्रिटिक आहेत माझ्या. सो त्यांचं असं आहे की त्यांना अजूनही माझ्या लेकीला तर मी विलन वाटतेच, त्यात काही न- नवीन नाही आहे. त्यामुळे शी वॉज व्हेरी हॅपी. आणि आईने तर कायमच मला अ, खूप असं इझिली असं प्रेज केलेलं नाही आहे, त्यामुळे तिच्या परीक्षेला अजून मला उतरावं लागेल. आता ती जेव्हा बघेल त्यानंतर ती मला खरं काय ते सांगेल. पण ऑफकोर्स तिचं असं म्हणणं होतंच की मी खूप खुश आहे की तू काहीतरी वेगळं तुला करायला मिळतंय आणि मला आवडेल बघायला की तू ते कशा पद्धतीने करतेस.
सर तुमच्या घरून कशा प्रतिक्रिया होत्या? कारण की ओव्हरऑल असं बघताना आम्हाला भीती वाटायची की सरांशी बोलायला जायचं की नाही आधी, पण जेव्हा कळत जातं तेव्हा कळतं की अरे हे तर खूप साधे आणि आपल्यासारखेच आहेत. सो या सगळ्यांमध्ये जेव्हा आता ही विलन एक भूमिका येते आणि घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, चांगलं आहे. बेसिकली टेलिव्हिजन बघणारे माझे वडील आहेत आणि त्यांच्या एक ठराविक मालिका असतात इरिस्पेक्टिव्ह ऑफ चॅनल्स, ते ते बघतात. ते तिकडे शिफ्ट होऊन ती बघायची, ते झालं की ती शिफ्ट. पण माझ्या आईवडिलांचं एक आहे की ज्या मालिकेमध्ये मी असतो ती मालिका ते बघायला सुरुवात करतात आणि नंतर मग त्यांच्या त्या टिपिकल ऑडियन्सच्या रिॲक्शन्स यायला सुरुवात होते आणि रिॲक्शन्स यायला पण सुरुवात होते एपिसोड बघताना. म्हणजे मी ते कधीतरी ना असं चोरून शूट करणार आहे, ते जर रिॲक्ट ते बघतायत एपिसोड आणि ते रिॲक्शन देत आहेत आणि मी त्यांचा एक मोबाईलवरती एक व्हिडिओ काढणार आहे.
शूट करणं.
आई तर भयंकर करायची माझी, पण घरनं एकूण जे काही दिसतंय ते खूप छान दिसतंय, ग्रँज्युअस दिसतंय आणि हा शो खूप चांगला जाईल असा आशीर्वादही घरनं मिळालेला आहे.
हो, पण आता गणेश चतुर्थीच्या निमित्तानेच या शोचं लॉन्च झालेलं आणि आता बाप्पाचे मोदक तुमच्या प्रोमोमध्येही दिसले, त्यात असलेलं चांदीचं नाणं, आता हे असं या पट्ट्यावर करिअरच्या असं विचारलं, एक चांदीचं नाणं, एखादी अशी कोणती आठवण आहे जी असं म्हणू शकतो की ती चांदीच्या नाण्यासारखी आहे?
बापरे, आठवण अशी चांदीच्या नाण्यासारखी. I think माझ्या लेकीचा जन्म <laughs> ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आठवण आहे आणि I think ते नशिबाने किंवा देवाने दिलेलं मला एक काय म्हणतात ना, एक गोड असं सरप्राईज आहे. सो तेच माझ्यासाठी मोठं सरप्राईज आहे किंवा एक नशिबाचं दान आहे असं म्हणेन मी.
वा, माझ्यासाठी मला असं वाटतं पुन्हा एकदा स्टार शी त्याचा अत्यंत जवळचा संबंध आहे म्हणून की माझे दोन्ही चित्रपट पावनखिंड आणि सुभेदार जे सुपरहिट होते ते दोन्ही चित्रपट स्टारनीच घेतले किंवा त्याचा वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर सुद्धा स्टारनी केलं. ते those two films ते चांदीचं नाणं आहे माझ्यासाठी. <laughs>
पण हा बॉन्ड आता किती चांगला झालाय, कारण की मला असं वाटतं पहिल्यांदा एकत्र दोघंही काम करतात, सो मैत्री किती छान फुलते आता.
किती घे,
<laughs> खूपच छान होते. म्हणजे आता गेले काही दिवस आम्ही एकत्र काम करतोय आणि छान ट्युनिंग झालंय. जसं मी मगाशी म्हटलं की त्यांच्याकडे एक मोठी चांगली गोष्ट आहे, म्हणजे भरपूर आहेत आणखीन पण, पण सगळ्यात जास्त जी मला भावते ती म्हणजे त्यांचं गाणं. सो I am म्हणजे त्याच्यामधनं I think आमचं जास्त बॉन्डिंग होईल असं मला वाटतंय. आणि otherwise also he is very chilled out आणि जरी असे अगदी असे वाटत असले तरी पण ते खूप छान फ्रेंडली आहेत आणि आमच्या छान गप्पा होतात सेटवरती. आणि ती ते ट्युनिंग ना खूप गरजेचं असतं जसं डेली सोपसाठी, कारण तुम्ही रोज एकमेकांना भेटत असता, कैक वर्ष तुम्हाला काम करायचं असतं आणि ते जर काय तुमचे जुळ सूर जुळले नाहीत ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, आमच्या सिरियलमध्ये मला असं वाटतं आम्ही सगळेच जण इतके छान एका वेवलेंथवरती हो, सगळ्यांचेच एकमेकांशी इतके छान संबंध ऑलरेडी झालेलं आहे ट्युनिंग, की आम्हाला आत्ता मजा येते आणि I hope की हाच प्रवास असा सुखकर छान व्हावा.
तो होणारच आहे प्रवास, कारण की काय आहे ना, कास्टिंग खूप सुंदर आहे, सगळे कलाकार छान आहेत आणि प्रत्येकाला स्वतःची जबाबदारी जशी माहिती आहे तसंच प्रत्येक प्रत्येकजण दुसऱ्या कलाकाराचं पात्र एनहान्स कसं होईल त्याच्याबद्दलही प्रयत्नशील. मी म्हणजे सी सीन्समध्ये चार लोक असली तरीही तू असं जर घेतलंस हा डायलॉग तर ते जास्त छान वाटेल असं जेव्हा मी सांगतो तेव्हा त्याचा उद्देश असतो की हिचं पात्रही एलिव्हेट व्हावं आणि सीनही एलिव्हेट व्हावं. सीन एलिव्हेट झाला की तो लोकांना आवडतो. परफॉर्मिंग आर्टचं ते गणितच आहे. तुम्हाला मजा आली की समोर त्यांना मजा यायलाच पाहिजे, काय नाही बिशाद
येस, पण जसं आता ताई म्हणाल्या सगळ्यांनाच तुमचं गाणं आवडतं, मला असं वाटतं इंटरव्ह्यूचा शेवट थोडासा गोडच झाला पाहिजे, सो एक गाणं होऊनच जाऊ दे
करा.
म्हण
नाही नाही तुम्ही तुम्ही बापरे, यांच्या बरोबर गाणं म्हणायचं.
दोघांनी एकत्र.
पुढचं.
नाही, ते- तुला येतं सर्वात्मका येतं?
हम्म.
म्हण. हा सर्वात्मका
मका सर्वेश्वरा सर्वाधरा शिव सुंदरा गंगाधरा शिव सुंदरा जगी ते तया, जे जगी जगते तया माझे म्हणा करुणा करा, माझे म्हणा करुणा करा, सर्वात्मका सर्वेश्वरा
गंगाधर जे जे जगते जे सर्वेश्वरा
श्वरा सर्वेश्वरा.
Thank you so
आज पहिल्यांदा आम्ही एकत्र गायलोय impromptu.
So thank you so much आणि आता पुन्हा एकदा भेटतच राहू आता सेटवर वगैरे. So thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.